नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही प्रेक्षकांची सततची विनंती पण होती आणि मलाही असं वाटतं की ह्या प्रकरणामध्ये केवळ राजकीय नेत्याशी संबंधित तो पी आहे म्हणूनच नव्हे, पण एक डॉक्टर मुलगी आहे की जिने आत्महत्या केली असं प्रथमदर्शनी पोलिसांनी नोंदवलेल्या एफ आय आरमध्ये म्हटलंय. तर त्याचे इत्यंभूत तपशील जेवढे महाराष्ट्राला सांगणं शक्य आहे तेवढं सांगायला हवं. साधारणपणे पती पत्नीमध्ये वाद होतात, प्रत्येकाच्या घरात होतात, पण ते वाद फार क्वचित फिजिकल असतात. म्हणजे पती पत्नीला मारतो किंवा पती न मारल्यामुळं पत्नी त्याला प्रत्युत्तर करते किंवा काही वेळेला उलटं होतं की पत्नी सुद्धा पतीवरती अत्याचार करते, असं अलीकडच्या काळात ते आपल्याला वाचायला मिळतं आणि काही घटनांमध्ये पाहायलाही मिळतं. पण अनंत गर्जेच्या अंगावरती हे Exclusive माहिती मी तुम्हाला देतोय, एक नाही, दोन नाही, अठ्ठावीस जखमा आहेत. आणि याचा अर्थ काय, तर पती पत्नीमध्ये वाद झाला, तो नेमका त्याच दिवशी झाला की अनंतनी जे पोलिसांनी सांगितलं पोलिसांना सांगितलं की त्या दोघांमध्ये सतत वाद होत होता आणि तो फिजिकल होता, म्हणजे एकमेकांना ते मारहाण करत होते असं आनंदनी पोलिसांना सांगितलंय. पण आता हे जे अठ्ठावीस जखमांचे संदर्भ आहेत, म्हणजे गळ्यावरती पण जखम आहे, हातावरती जखम आहे, त्यातल्या एका जखमेबद्दल आनंदचं मत असं आहे की ज्या रेफ्युज एरियातनं जाऊन त्यांनी गौरीला वाचवण्यासाठी फ्लॅटमध्ये एंट्री केली, तिथे ज्या प्रोटेक्शन एरिया आहे, भाग आहे तो, कारण तो चार पाच इंचाचाच आहे, प्रत्यक्षात अनंतचं शरीर बघता त्याला ते मोठ्या प्रमाणात फाकून आतमध्ये जावं लागणार होतं, तर तिथं झालेल्या लोखंडी घर्षणामुळं त्याच्या हातावरती त्या जखमा झाल्यात. इथपर्यंत ठीक होतं, पण आता जे काही मला लक्षात येत आहे त्याप्रमाणे अनंत गर्जेच्या हातावरती, अंगावरती, गळ्यावरती, मानेवरती, शरीराच्या इतर भागात अठ्ठावीस जखमा आहेत. आता त्या जखमांचा कालावधी म्हणजे ते ज्या दिवशी गौरीनी दुर्दैवाने आत्महत्या केली त्या दिवशीच्याच त्या जखमा आहेत की त्याच्या आधीच्या जखमा आहेत की पती पत्नीतले वाद गेल्या अनेक दिवसापासून सुरू होते. तर ह्यामुळं पोलिसांच्या समोर एक मोठं असं पुराव्यादाखल एक महत्त्वाचं दस्त म्हणू आपण त्याला की तो मिळालाय. कारण गौरीच्या आईवडिलांचं असं मत आहे की ही आत्महत्या नाहीये तर ही हत्या आहे. आता साधारणपणे त्यांचं असं म्हणणं का आहे, तर अनंतचं एका महिलेबरोबर संबंध होते. दोन हजार एकवीसला ते लातूरच्या ममता हॉस्पिटलमध्ये अबॉर्शन करण्यासाठी गेले, तिथं पतीचं नाव त्यांनी अनंत गर्जे टाकलं. ते प्रकरण तेव्हाच मिटलं असं जे बचाव पक्षाचं म्हणणं होतं ते तसं नाहीये. अमेझॉनवरती हेल्मेटची ऑर्डर देण्यासाठी जेव्हा गौरीनं अनंतचा फोन हातात घेतला तेव्हा त्याला हे सगळे तिला हे सगळे संदर्भ दिसले की आपला पती पुन्हा त्याच महिलेच्या संपर्कात आहे.
गौरीच्या आईकडं ह्या संदर्भातले बरेचसे पुरावे आहेत. आई वडिलांचं पुरवणी स्टेटमेंट मुंबईचे पोलीस घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये हे पुरावे सादर केले जातील. दोघा पती पत्नीतला संवाद सुद्धा पोलिसांच्याकडे आता पुरावा म्हणून दाखल झालेला आहे. आणि आणखीन एक मोठी बातमी मी तुम्हाला सांगतो, गौरीच्या शरीरावरती पण जखमा आहेत आणि त्या गळ्यावरती आहेत. आता जे लिगेचर आहे, म्हणजे जे गळा दाबल्यानंतर ती कृती झाली त्याच्यामुळे त्या जखमा झाल्यात की दोघांमध्ये वाद झाला आणि त्यावेळेला त्या जखमा झाल्यात, असं या सगळ्या याच्यामध्ये एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. काल कोर्टामध्ये ह्या संदर्भातली काही प्राथमिक माहिती दिलेली आहे. त्याच्याशिवाय अनंतचा जो बहीण आणि भाऊ दोघांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांचाही सध्या शोध सुरू आहे. श्रीमती पंकजा मुंडे यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की या संदर्भामध्ये पोलिसांनी योग्य तो तपास करावा. हे का महत्वाचं आहे मी तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये साधारणपणे असं दिसतं आहे की एक उच्च शिक्षित मुलगी आहे आणि वडिलाच्याच म्हणण्याप्रमाणे गरीब घरची मुलगी आहे आणि तिचे वडील हे योगाचे शिक्षक, आई परिचारिका, बीडमध्ये ते राहतात. म्हणजे अनंतचं कुटुंब तसं सधन आहे. आणि ही मुलगी आज जी आपल्यात नाही आहे दुर्दैवाने, ती पी जी मेडिसिन म्हणजे तिचं डेंटिस्ट डेंटिस्टमध्ये दंतवैद्यक शास्त्रामध्ये तिनं पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे, हायली क्वालिफाईड आहे. तर तो एक मेंटल मॅच जो असतो वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या मुलीचा आणि तसं पदवीधर असलेल्या मुलांचा, तर त्या संदर्भामध्ये बऱ्याच चर्चा उहापोह होऊ शकतो, व्हायला हवा. पण तिथे गौरीच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की एखाद्या गरीबाला मुलगी द्या, म्हणजे अनंतचं कुटुंबीय श्रीमंत होतं असं त्याच्यातनं त्यांना सूचित करायचं आहे. आता ह्या सगळ्यामध्ये ह्या जखमांचा आणि त्या घटनेचा पोलिसांच्या दृष्टीनं तपास म्हणून का महत्वाचा भाग आहे? एक, जेव्हा त्या दोघांची भांडणं झाली तेव्हा आनंद पोलिसांना असं सांगितलं की गौरी झोपण्यासाठी, म्हणजे आता तिला झोपायचं होतं म्हणून ती झोपण्यासाठी गेली जेव्हा तो घराच्या बाहेर पडला आणि मग तो पुढे एक दीड तासानंतर त्यांनी गौरीला फोन केले, तिने काही फोन उचलला नाही, म्हणून त्याला संशय आला आणि कोस्टल रोडवरून तो परत आला. परत आल्यानंतर त्याने तिसाव्या माळ्यावरती जाऊन पाहिलं तेव्हा गौरीनं गळफास घेतल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर त्यांनी रेफ्युज एरियातनं आतमध्ये एंट्री केली आणि तिला वाचवलं. वाचवलं म्हणजे ती आधीच मृत्युमुखी पडलेली होती, मृतदेहच होता तिचा. खाली काढलं. खाली काढल्यानंतर साधारणपणे पोलिसांचा एक संशयाचा भाग असा आहे की जेव्हा एखाद्यानं गळफास घेतला तर खालचा भाग जो गळफासाचा आहे तो आपण आधी काढतो, वरचा साधारणपणे कुणी काढत नाही. पण वरचा पण भाग नंतर काढला का, आधी वरचा काढला आणि नंतर खालचा काढला, तर त्याच्या संदर्भात पोलिसांना थोडा संशय आहे, त्याची चौकशी सुरू आहे. ज्या गौरीच्या बॅचमेट आहेत त्यातल्या चार जणींना पोलिसांनी विचारलं आणि काही मंडळींनी ऑफ रेकॉर्ड चर्चा या मुलीबरोबर की त्यांचं म्हणणं असं आहे की गौरी ही आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीची नव्हती, ती टफ होती, रफ अँड टफ होती. बरं, तिने आपल्या आईला शपथ दिली होती स्वतःची की तू मला जो काही त्रास होतो आहे तो इतरांना सांगू नको, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आजूबाजूला भावभावकी असते, जावा असतात, काका असतात, तर त्यांना मानसिक धक्काही बसू नये आणि पुन्हा आपल्या कुटुंबाची बदनामी होऊ नये, अशामुळं तिनं ते आईला सांगितले. प्रत्येक होणारा तास त्रास गौरीनं आईला सांगितला. त्याच्यातनंच ते हेल्मेट बुकिंगचं प्रकरण सगळ्या महाराष्ट्राला जे मी सांगितलं ते बाहेर आलं. आता काय झालं की ही हा जो सगळा घटनाक्रम आनंद सांगतो आहे त्याच्यामध्ये दोनच महत्वाचे धागे आहेत. एक जो रेफ्युज एरियातनं जाऊन आनंदीमध्ये एंट्री केली, त्या एंट्रीच्या वेळेला त्याला खरोखरच ते तोडता आलं का, जो प्रोटेक्टेड एरिया आहे तो. कारण जर तो प्रोटेक्टिव्ह एरिया त्याला तोडता येत नाही, आता त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे, तिथं अनंतला घेऊन जाणार आहेत आणि तिथं त्याच्याकडनं ते सगळं रिकन्स्ट्रक्शन करून घेणार आहेत पोलीस. त्याच्या संदर्भात आजच निर्णय होईल आणि जेव्हा ते त्याला तिथे घेऊन जातील तेव्हा मग ते लक्षात येईल की तो खरोखर तोडू शकला का. एक त्याच वेळेला ज्या जखमा झाल्या त्या जखमांचे संदर्भ काय आहेत तेही पोलिसांना तपासायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता लवकरच तो जो वैद्यकीय अहवाल डॉक्टरांना हवा आहे की गौरीच्या शरीराचे काही भाग त्यांनी प्रिझर्व्ह केलेले आहेत, तिथे काही विषबाधा आहे का, ह्या संदर्भामध्ये त्यांना तपास घ्यायचा आहे. पण आता हे तरी स्पष्ट झालं महाराष्ट्रासाठी जे मी सांगितलं की दोघांमध्ये भांडणं झालेली आहेत. गौरीच्या अंगावरती ज्या जखमा आहेत त्या लिगाचरमुळं झालेल्या आहेत की प्रत्यक्षात ह्या दोघातल्या वादावादीतनं झाल्या ते माहित नाही. पण अनंतच्या शरीरावरती अठ्ठावीस जखमा आहेत आणि त्या जखमाचे संदर्भ पोलिसांना शोधायचे आहेत. अनंतचं जेव्हा सुरुवातीला एका आयुर्वेदिक महाविद्यालयात म्हणजे पोद्दारमध्ये त्याचं मेडिकल एक्झामिनेशन झालं आणि नंतर दुसऱ्या शासकीय रुग्णालयामध्ये ते मेडिकल एक्झामिनेशन करण्यात आलं. त्याचे तपशील काल न्यायालयात सादर झाले. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी ह्या आपल्याला का समजून घ्यायच्या आहेत, तर यासाठी की अशा इतक्या सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये घडामोडी तितक्याच महत्त्वाच्या असतात. आणि बाय the way, मी हे जे तुम्हाला सांगतोय किंवा हगवणीचं पण प्रकरण प्रकरण आपण पाहिलं, फॉर that matter Shri Ajit पवारांच्या चिरंजीवाचं प्रकरण पाहिलं, मला सांगा कोणत्याही चित्रपटामध्ये जो पट असतो चित्रपटाचा, कट कारस्थानं, शासकीय यंत्रणांचा गैरवापर, पैसे पैशांची वाहणारी गंगा, पती पत्नीतले ताणलेले नातेसंबंध, हे याच्यापेक्षा समाजात घडणारे आणखी काय वेगळे संदर्भ होतो. आपण जेव्हा म्हणतो की चित्रपटानं समाज बिघडतो, माझं असं मत आहे की अनेक जे चित्रपटाचे दिग्दर्शक वगैरे म्हणत असतात की चित्रपट शेवटी समाजाचा प्रतिबिंब असतो, तसंच दिसायला लागले. म्हणजे अनाकलनीय अशा सगळ्या घडामोडी आहेत. मला आनंद आहे की जे लोक माध्यमाला नावं ठेवत होते त्यांच्या दृष्टीनं की महाराष्ट्रातली माध्यमं अजूनही सजग आहेत, ते दाखवत आहेत, राष्ट्रीय पातळीवरती पण ते आहे. जसं सन्माननीय न्यायाधीश दिवंग आत्ता जे रिटायर झाले त्यांनी असं म्हटलं की त्यांच्या कार्यकाळामध्ये कुठेही सरकारचा दबाव नव्हता किंवा सरकारला अपेक्षित निकाल द्या असंच होतं. माझं मत आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं माध्यमं काम करतायत तर तिथे सरकारचा दबावाचा जो भाग आहे तो दिसत नाही. कोणाचा विश्वास बसो किंवा न बसो. म्हणूनच तर माझं असं मत असतं की जे काही योग्य आहे, म्हणजे सरकार नेहमी चुकतं असंही नसतं. सरकारच्या काही चांगल्या गोष्टी असतात ते सांगायलाच पाहिजे. चुकलं सरकार तर ते दाखवून पण दिलं पाहिजे. राजकीय नेता चुकला तर त्याचं काय चुकलं हे सांगायला पाहिजे, पण ते कंटिन्युअसली सांगितलं पाहिजे, सातत्यानं सांगितलं पाहिजे, स्वतः स्वतःचा कोणताही भाव न ठेवता सांगितलं पाहिजे, ज्याच्यात महाराष्ट्राचं हित आहे. आणि मला पुन्हा तेच सांगायचं की महाराष्ट्रातली माध्यमं ते प्रामाणिकपणे करतायत आणि किमान आम्ही तर असं म्हणू शकतो की कोणताही भाव, दुजा भाव न ठेवता, कोणतंही स्वतःचं मन न देता काय घडतंय, कसं घडतंय ते महाराष्ट्रासमोर आम्ही मांडतोय आणि आनंद आहे की ते तुम्ही बघत आहात. थांबूया.